स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क नऊ एक सहा सात एक एक दोन पाच एक एक.
नेरळ परिसरात पुन्हा एकदा चोरीच्या घटनेनं डोकं वर काढलंय. नेरळ पोलीस ठाणे हद्दीत असलेल्या दामत पेशवाई मार्गावर एका चाळीतील बंद घर अज्ञातांनी फोडून नऊ हजाराची रोकड पळवून नेली आहे. दरम्यान घर मालक यांना माहिती मिळताच नेरळ पोलीस ठाण्यात धाव घेत तक्रार दाखल केली आहे. चौऱ्याहत्तर वर्षीय हमेद हुसेन खान या ज्येष्ठ नागरिकाच्या घरात चोरट्यांनी डाव टाकला. रविवार नऊ जून रोजी अज्ञात चोरट्यांनी नेरळ पोलीस ठाणे अंतर्गत येत असलेल्या दामत पेशवाई मार्गावर बैट्या चाळीतील घरामध्ये मध्यरात्री चोरी केली. अज्ञात चोरट्यानं हमेद खान यांच्या बंद घराचे टाळे फोडून घरातील बॅगमध्ये ठेवलेले नऊ हजाराची रोकड पळवून नेली. दरम्यान हमेद खान यांना मोलमजुरी करून मिळणारी ही मजुरी त्यांनी आपल्या घरात ठेवली असल्याचं सांगितलंय. तर आपण एकटेच राहत असून बाजूच्या घरी वस्तीला असल्याचं सांगितलंय. दरम्यान प्रथमच आपल्या घरात ही चोरी झाली असल्याचं देखील ते यावेळी म्हणाले.
मैं रात में चला गया और बकरे को देखभाल करने के लिए और यहाँ से आया तो देखा सुबह में, मेरे को मालूम भी नहीं पड़ा। सुबह में आया देखा तो ताला टूटा था और ताला तोड़ने के बाद में वो बैग में पैसा मैं रखा था तो बैग रूम में फेंका था और कोई चीज़ सबका सामान सब ऐसे ही खाली पैसा निकाला और लेके चला गया वो। अब जब देखा तब मेरे को समझ में आया कि अब पैसा नहीं है, मैं मेरा एकदम दिमाग हो गया ख़राब।
एकूणच मागील काही दिवस नेरळ पोलिसांनी केलेल्या धडक कारवाईमध्ये नेरळ परिसरात चोरी घडण्याचं प्रमाण घटलं होतं. ठिकठिकाणी बसवण्यात आलेले सीसीटीव्ही कॅमेरे तर शेलू या रायगड ठाणे जिल्ह्याच्या हद्दीवर बसवलेली पोलीस चौकी यामुळे चोरांच्या मनात आपण पकडू जाऊ म्हणून बसलेली धास्ती यामुळे चोरट्यांनी शांतता घेतली असताना आता चोरट्यांनी आड बाजूस घरांच्या चाळींवर लक्ष केंद्रित केलंय. बंद घर, बंगले रात्रीच्या वेळी लुटत असल्याचं दिसून येतंय. त्यामुळे आता नेरळ पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी या भुरट्या चोरांचा कसा बंदोबस्त करतात हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Maharashtra News twenty फोरसाठी अजय गायकवाड, नेरळ.